Maharashtra ही संतांची भूमी आहे आणि या संतभूमीमध्ये सुषमा अंधारे या हिंदू धर्मातील देव देवी संत महंतांच्या बद्दल पातळी सोडून बोलल्याचे व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रात व्हायरल होत आहेत. त्यामुळे वारकरी संप्रदायात फार मोठी संतापाची लाट उसळली असून मुळात नास्तिक असणाऱ्या सुषमा अंधारे यांना माननीय उद्धवरावजी ठाकरे साहेब यांनी आपल्या पक्षात स्थान दिलेले आहे. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांनी या महिलेला कधी आपल्या पक्षामध्ये स्थान दिले नसते. म्हणून विश्व वारकरी सेनेच्या वतीने गंगासागर येथे गंगेच्या पात्रात सर्व वारकऱ्यांनी एकत्र येऊन शपथ घेतली.
शिवसेनेच्या उपप्रवक्ता सुषमा अंधारे सध्या यांचं डोकं ठिकाणावर नाही, म्हणून मी आदरणीय उद्धव ठाकरे साहेब यांना विनंती करतो, आम्ही तुमचा खूप मोठा मान ठेवतो, कारण की आपल्या अंगामध्ये स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं रक्त आहे. म्हणून आपणास नम्र विनंती आहे, आपल्या शिवसेनेच्या ज्या प्रवक्ता आहेत सुषमा अंधारे, त्या या संतभूमीमध्ये राहून
माझ्यासोबत ही सर्व वारकरी मंडळी शपथ घेत आहे. आम्हीच नाही, उद्यापासून पूर्ण महाराष्ट्रातील सर्व वारकरी शपथ घेतील. ज्यांनी ज्यांनी गळ्यात तुळशीची माळ घातली, जी जी ज्ञानोबा तुकोबाला मानतात ते ती शपथ घेतील. मी आजपासून शपथ घेतो की ज्या पक्षामध्ये सुषमा अंधारे राहील त्या पक्षाला मतदान करणार नाही. रामकृष्ण हरी. आता ही शपथ अशाच पद्धतीची पूर्ण महाराष्ट्रात सर्व वारकरी बांधव घेतील. म्हणून उद्धव ठाकरे साहेबांनी विचार करावा आणि सुषमा अंधारेला त्वरित वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये पाठवावं. जय गजानन.
ज्या पक्षामध्ये सुषमा अंधारे राहील आम्ही त्या पक्षाला मतदान करणार नाही म्हणून विश्व वारकरी सेनेच्या वतीने उद्धव ठाकरे यांना पत्र पाठवले व त्या महिलेला आपल्या पक्षातून ताबडतोब बाहेर काढावे, अन्यथा महाराष्ट्रातील सर्व वारकरी ज्ञानेश्वरी ग्रंथावर हात ठेवून शपथ घेतील. यापुढे आम्ही ज्या राजकीय पक्षात सुषमा अंधारे आहेत त्या पक्षाला मतदान करणार नाही असा इशारा विश्व वारकरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त पारायण गणेश महाराज शेटे यांनी दिला आहे. रामचंद्र मुंदाने, Vidarbha News, Tiwasa.